नमस्कार, मी किशोर Dargalkar आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, मनसे आणि उबाठा एकत्र येणार याची चर्चा अगदी जोरात आहे, आपल्याला माहिती आहे. आणि असं म्हणतात की जवळजवळ हे नक्की झालेलं आहे की दोन्ही ठाकरे बंधू हे मुंबई महानगरपालिका आणि इतर महानगरपालिका ज्यांच्यामध्ये निवडणूक लागू शकते येणाऱ्या काळामध्ये, त्याच्याकरता एकत्र येऊ शकतात. आता याच्यात सगळ्यात क्रुशल आहे ती मुंबई महानगरपालिका, कारण उबाठा सेनेला कुठेतरी अशी भीती वाटते की ही महानगरपालिका आपल्या हातातनं जाऊ शकते. आणि त्यानिमित्ताने गेल्या काही महिन्यांपासून खूप चर्चा घडतायत, पडद्यामागे पण अनेक गोष्टी होत असतील, आपल्याला कदाचित त्याची माहिती नसेल, मलाही नाही आहे, पण निश्चित होत असणार. कारण ज्या रीतीने संजय राऊत उबाठातर्फे आणि मनसेतर्फे अनेक बाळा नांदगावकरांपासून अनेक महत्त्वाचे जे नेते मंडळी आहेत त्यांची जी काही वक्तव्य येत आहेत त्याच्यावरनं हे साधारण आपण ताडू शकतो की कुठेतरी आतमध्ये चर्चा चालू आहे. आता मित्रांनो, तुम्ही आठवून बघा की महाराष्ट्र विधानसभेची जी निवडणूक झाली काही महिन्यांपूर्वी, त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवली उबाठा आणि मनसेची, त्याच्यामध्ये त्यांना काही फार हाती लागलेलं दिसत नाही आहे. उबाठाचे मला वाटते 20 आमदार निवडून आले आणि मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. अशावेळी दोघा भावांनी एकत्र येणं महानगरपालिकेकरता ही अपरिहार्यता असू शकते आणि राजकीय परिपेक्ष जर तुम्ही पाहिलात तर त्यात काही चूकही नाही आहे. आपल्याला असं वाटतं की दोघांमध्ये भांडणं आहेत, इगो प्रॉब्लेम्स आहेत, हे आपल्याला वाटतं, पण जेव्हा राजकीय विषय येतो तेव्हा अनेकदा फायदा आणि तोटा ह्याचा विचार करूनच युती जी आहे ती होत असते. असो, तर आता तरी असं दिसतंय की ही युती होणार. आता ही युती जर झाली तर त्याच्या मागे काय कारणं असतील, कशामुळे दोघांनाही असं वाटते की आपण यशस्वी होऊ, तर माझं त्याच्या बाबतीमधलं विश्लेषण हे आहे की मी जे टायटलमध्ये म्हटलेलं आहे की M+M समीकरण, तर ह्याच्यामधनं मला हे सांगायचं आहे, M म्हणजे मराठी. आता आज जर तुम्ही पाहिलं तर सर्वसाधारणपणे असं मराठी माणसांचंही मत आहे की त्यांना असं वाटतं की उबाठा ही हिंदुत्वापासून कुठेतरी दूर गेलेली आहे, ती थोडीशी मुसलमानांचं लांगुल चालन करते आहे, असं मराठी माणसांनाही वाटतंय कुठेतरी मनापासनं. त्याच्यामुळे मराठी माणूस थोडासा मनाने उबाठापासून दूर गेला आहे असं एक नॉर्मल एक समजूत आहे. खरी खोटी असेल मला माहिती नाही, पण ती आहे. तर अशा वेळी जर आपण मराठी माणसांकरता पर्याय जर पाहिला तर तो निश्चितपणे प्रथम पर्याय हा मराठी माणसाच्या दृष्टीने जर निवडणुकीमध्ये मत कोणाला द्यायचं याचा विचार केला तर तो मनसे हाच पक्ष असणार आहे. कारण मनसेनी आतापर्यंत तरी मराठी माणसाची बाजू ही हिरहिरी मांडलेली आहे. त्याच्यामुळे मराठी टक्का हा बऱ्याच अंशी ही जर युती झाली तर तो मनसेकडे जाऊ शकतो. आणि दुसरा एम फॅक्टर जो आहे तो आहे मुसलमान. कारण मुंबईमध्ये मुसलमान मताचा जो टक्केवारी आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि काही पॉकेट्समध्ये तर अतिशय महत्त्वाची आहे की तिकडे ते आपला उमेदवार निवडून आणू शकतात. आणि भाजपपासून दूर गेल्यानंतर शरद पवार राष्ट्रवादी गट असेल किंवा त्यावेळेची एकसंघ राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांच्याबरोबर जेव्हा उबाठानी युती केली तेव्हापासनं मुसलमान जो मतदार आहे तो कुठेतरी सुखावलेला आहे की शिवसेना आपल्या बाजूने आली, शिवसेना आपले प्रश्न मांडते आहे. अशावेळी जो मुसलमान मतदारांमधला काही टक्का जो आहे तो निश्चितपणे उबाठाचा मतदार आहे. हे अरविंद सावंत यांच्या खासदार म्हणून ते निवडून आल्यानंतर लक्षात आलेलं आहे सगळ्यांच्याच. तर त्याच्यामुळे मराठी टक्का जो आहे मतदारांचा तो मनसेमुळे आणि मुसलमान जो मतदारांचा टक्का आहे काही अंशी किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये तो उबाठामुळे हे जर एकत्र आले, युती झाली तर निश्चितपणे भाजप, शिवसेना, शिंदे गट यांना कुठेतरी नाही म्हटलं तरी थोडासा चाप बसू शकतो. यांचे बऱ्यापैकी उमेदवार उबाठा आणि मनसेचे निवडून येऊ शकतात ते ह्या M+M समीकरणामुळे असं मला वाटतं. आणि अशावेळी सत्ता कदाचित येणार नाही उबाठा आणि मनसेची, पण निश्चितपणे असं होऊ शकतं की त्यांना एक सबसिक्वंट आपण जे म्हणतो ना किंवा पुरेसे असे त्यांचे प्रतिनिधी निवडून येणं की त्याच्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर जी आहे ती वाढू शकते. आणि भविष्यात मग जर सक्सेसफुल झालं, यशस्वी झालं तर ही युती विधानसभेमध्ये पण जेव्हा केव्हा महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होईल तेव्हाही ते एकत्र येऊ शकतात. नुसती मुंबई म्युन्सिपाल्टी नव्हे तर नाशिकपासून ज्या अनेक म्युन्सिपाल्टीज आहेत, महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये ही युती रिपीट होऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं की ह्या दोन्ही पक्षांना, मनसे आणि उबाठाला कुठेतरी हे अपेक्षित आहे की एकाने मराठी टक्का घेऊन येणं आणि एकाने मुसलमान टक्का घेऊन येणं आणि हे जे M+M जे समीकरण आहे हे जर वर्कआउट झालं आणि बऱ्यापैकी जर जागा निवडून आल्या ह्या युतीच्या, M+Mच्या किंवा उबाठा आणि मनसेच्या, तर निश्चितपणे ही युती पुढे जाऊ शकते. बघूच आपण, निवडणुका लवकरच घोषित होतील असं एकंदरीत चित्र आहे. पण ही जी युती आहे उबाठा आणि मनसे, ही कदाचित त्यांनी हा विचार केलेला असेल जो मी मगाशी मांडला, आणि जर तो विचार प्रत्यक्षात आला आणि जर ते आपल्या मतदारांना उद्युक्त करू शकले, हे जी मी म्हटलं ते समीकरण जर मतदारांना त्यांच्या जर पसंत पडलं तर निश्चितपणे ही युती यशस्वी होऊ शकते. बघूया मित्रांनो, आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.